Vidarbha News Marathi सकारात्मकतेचा शिलेदार.
नमस्कार माझे नाव आहे ऐश्वर्या राजे साळुंके. मी प्रभाग दहामधील अपक्ष उमेदवार आहे. तसेच लोकांनी मला अ, विजय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
निश्चितच ताई आपण तरुण आहात आपण अपक्ष म्हणून निवडून आलात मीडिया आपलं स्वागत करत आहे. तर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढून मोठा विजय अ, विश्वास संपादन केला तर हा विजय कसा पाहता आपण याकडे कसं पाहता?
हा विजय माझा नसून हा जनतेचा विजय आहे. पक्षापेक्षा काम महत्त्वाचे आहे हे आज मतदारांनी सिद्ध करून दाखवले.
आपण अपक्ष म्हणूनच का निवडणूक लढवली?
पक्षीय बंधनाशिवाय थेट जनतेसाठी काम करण्याची इच्छा आहे.
महिला नगरसेवक म्हणून आपली जबाबदारी कशी पाहता?
महिलांच्या समस्या समजून अ, त्यावरती ठोस उपाय करणे ही माझी पहिली जबाबदारी आहे.
आपण जर महिलाचं आता नेतृत्व करत आहात तर महिलासाठी कोणते विशेष असे उपक्रम राबवण्याचा आपला मानस आहे?
महिला सुरक्षा आरोग्य आरोग्य शिबिरे आणि रोजगार प्रशिक्षण.
आपल्या प्रभागातील प्रमुख समस्या आपल्याला कोणत्या वाटतात आणि त्या प्राधान्याने केल्या पाहिजेत?
रस्ते पाणीपुरवठा अ, नाली स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन आणि स्ट्रीट लाईट.
ते मोअरमध्ये जा.
अपक्ष नगरसेवक म्हणून पक्षीय राजकारणाचा सामना कसा कराल?
दुसरा आहे.
नागरिकांशी थेट संवाद कसा ठेवणार?
मोबाईल अ, संपर्क अ, मोबाईल आणि अ, व्हॉट्सअपद्वारे तसेच अ, मी अ, आपण अ, आपल्यांना सर्वांना माहिती आहे की माझं घर सप्तगिरी नगर येथे आहे. तर आपण अ,
केव्हा पण येऊ शकता.
केव्हा पण येऊ शकता किंवा माझ्याशी संपर्क सा- साधू शकता.
पुढील पाच वर्षात आपल्या प्रभागाचे कसे चित्र आपण पाहता?
स्वच्छ सुंदर.
स्वच्छ सुंदर अ, आणि मूलभूत अ, सुख सुविधा असलेला प्रभाग.
सुखसोयीने
पुढील निवडणुकीत पक्षात जाण्याचा विचार आहे का?
सध्या तर जनतेसाठी काम करण्याची इच्छा आहे वेळ आल्यावरती पाहू.
सध्या तरी.
आपल्यावर विश्वास टाकून आपल्याला मतदान करणाऱ्या मतदारांना आपण काय आवाहन करता?
जो लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला त्याला मी कधीही तडा जाऊ देणार नाही आणि
विश्वास.
लोकांचा विश्वास पूर्णपणे संपादन करेल.
Vidarbha News Marathi सकारात्मकतेचा शिलेदार.